पोट आणि वजन कमी करण्यासाठी रात्रीच्या जेवणाच्या अगोदरचा फक्त तीन मिनिटाचा बसून व्यायाम करतोय आपण. टायमर लावतोय, शुभम काउंटिंग करल. स्टार्ट.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
ओके, पाय समोर स्ट्रेट, पुढे जायचं.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
जेवणाच्या अगोदर व्यायाम केल्यामुळं कॅलरी बर्न व्हायला चालू होतात. हां, त्यामुळे लक्षात ठेवायचं,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
फक्त तीन मिनिटाचा आपण व्यायाम करतोय. फुल पॉझिटिव्ह राहायचं, एनर्जेटिक राहायचं, सातत्य पाहिजे, लक्षात ठेवा फक्त.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
पूर्ण जायला तेवढं पुढे जायचं. दहा. दोन्ही पाय जवळ घ्यायचे, हात पाठीमाग टेका. हां,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
दहा. एक पाय पुढं, एक पाय फोल्ड करायचा, पुढं जायचं. हां, एक, दोन, तीन, चार,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
तीनच मिनटं फक्त करतोय आपण. दुसरा पाय, एक पाय फोल्ड. हां,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
दहा. पाय क्रॉस घेतोय.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
फक्त तीन मिनिट टायमिंग लावले, ते रात्रीच्या जेवणाच्या अगोदरचं. दहा. तुमच्या जेवढ्या हालचाल चांगल्या होणार तेवढं तुमचं पोट कमी होणार, fat कमी होणार, वजन कमी होणार.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
आणि आपण बसतोय नाव ठेवत, माझं वजन कमी होणार, स्वतःलाच नाव ठेवतोय. हालचाल करण्याच्याकडे लक्ष देत नाही आपण. हालचाल करणं खूप गरजेचं आहे. पाय जवळ घ्यायचे. हां, दहा वेळा फक्त बटरफ्लाय. एक, दोन, तीन, चार, पाच,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
दहा.
दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.
ओके, परत पाय पुढे घ्यायचे.
हां, क्रॉस तिरकं बाहेर जायचं. एक, दोन,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
आपले तीन मिनिट झाले. शेवटसाठी आपण पूर्ण करूया. आणि दहा. बघा बरं, फक्त तीन मिनिट आपण बसून व्यायाम केला आहे आणि यामध्ये आपण इतके चांगले हालचाल केली की फुल बॉडीचा व्यायाम झाला आहे, त्याही बसून जेवणाच्या अगोदरचा. अशा पद्धतीने रोज सातत्य ठेवा व्यायामात, हालचालीत, शंभर टक्के रिझल्ट येतोय, सातत्याने रिझल्ट येतोय. तुम्ही मी करतोय किंवा मी सांगतोय म्हणून रिझल्ट येतोय असं मी सांगतच नाही. तुमच्या या सातत्यामुळे तुम्हाला रिझल्ट येणार आहे. कोणतंही प्रोडक्ट खात बसू नका, घरचंच खावा, आपलंच पोट आहे, आपलंच वजन आहे, आपल्यालाच कमी करायचं आहे. फक्त व्यायामाला कारण कारण सांगायची नाही, व्यायामाला सुरुवात करा आणि अशा माझ्यासाठी फॉलो करा. धन्यवाद.